नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची लाल चण्याची भाजी. चणे, त्याला लागणारे साहित्य 4 मिरच्या, कांदा, टमाटा, कांदा, मिरच्या आपल्याला वाटून घ्यायचे आहे. थोडं अद्रक टाकायचं आहे. चणे उकडायला लावूया. तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. 1 कप तेल टाकलेलं. राई टाकायची. कांदा फ्राय झाल्यावर कांदा चांगला लाल होऊ द्यायचा आहे. आपण वाटण केलेलं आहे. वाटण लाल मिरची पावडर, तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं टाका. हळद, धना पावडर, थोडी मी लाल मिरची अजून टाकते. फ्राय करायचं आहे, मिक्स करायचं आहे. थोडं फ्राय व्हायला मी थोडं पाणी टाकते. मसाला फ्राय झाला आहे चांगला. आता आपल्याला याच्यात चणे टाकायची. आपल्याला चण्याची आमटी बनवायची. लाल थोडं पाणी अजून टाकायचं आपल्याला. याला ना आपण भातावर पण खाऊ शकत आहे. भातासंगती किंवा भाकरी संगती, भात भाकरी दोन्ही पण चालणार. चण्याची आमटी आपल्याला याच्यात मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आता याला शिजू द्यायचं आहे. आता भाजी बघून घ्या, झाली भाजी मस्त झाली, कलर बी छान आला, ग्रेव्ही बी आली. थोडी आपण कोथिंबीर टाकूया. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. चण्याची आमटी तयार झालेली आहे.